नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुम्हाला सर्वांचे आपल्या लाडके एज्युकेशनल युट्यूब चॅनल एक्सपेक्टेड स्टडीमध्ये मित्रांनो सद्यस्थित मार्केटमध्ये वनसेवक पदाबद्दल चर्चा सुरू आहे आतापर्यंत आपण वनरक्षक पदाबद्दल ऐकत आलो आहोत परंतु मित्रांनो आता वनसेवक पदाबद्दल ऐकायला भेटत आहे आणि लवकरच मित्रांनो या पदाची भरतीसुद्धा होणार आहे जवळपास बारा हजारपेक्षा जास्त पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत तर वनसेवक हे पद नेमकं काय आहे त्याची भरती प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणे आवश्यक आहे त्यानंतर या पदावर निवड झाल्यानंतर किती पगार मिळणार आहे आणि महत्त्वाचे म्हणजे या पदावर असणाऱ्या व्यक्तीस कोणती कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागणार आहेत तर अशी संपूर्ण माहिती मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा चॅनलवर जर का पहिल्यांदा चालेली असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेलायकन देखील प्रेस करा अशाच प्रकारची स्पर्धा परीक्षेविषयीची नवनवीन माहिती तसेच लेटेस्ट अपडेट्स आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर करत असतो ओके चला तर मग आता आपण आपल्या महत्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया तर बघा मित्रांनो महाराष्ट्र शासनाकडून महाराष्ट्राच्या वनविभागात एका नवीन पदाची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि त्या पदाचे नाव आहे ते म्हणजे वनसेवक त्यासंबंधीचा एक जी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता वनविभागात वनसेवक गट डची नियमित पदे निर्माण करण्याबाबत तर या जी आरमध्ये मित्रांनो या पदाबद्दल त्यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे ती आता आपण एक एक करून बघूया तर सर्वात आधी मित्रांनो हे समजून घेणे गरजेचे आहे की वनसेवक हे पद नेमकं काय आहे तर बघा मित्रांनो तुम्हाला सोप्या शब्दात समजून सांगतो बघा वनरक्षक पदाबद्दल तुम्हाला माहिती आहे वनरक्षकाची जबाबदारी काय असते तर त्यांची पोस्टिंग ज्या वनक्षेत्रामध्ये झालेली असते त्या वनक्षेत्राचे त्या वनक्षेत्रातील नैसर्गिक साधन संपत्तीचे संवर्धन करणे आणि तेथील वन्यजीवांचे संरक्षण करणे ही त्यांची जबाबदारी असते बरोबर आता जबाबदारी मित्रांनो जरी त्यांची असली तरी हे सर्व कामे ते काही एकटे करतात का नाही तर त्यासाठी ते वनमजुरांची मदत घेत असतात आणि वनमजुरांना सोबत घेऊन ते सर्व कामे करत असतात तर ह्या वनमजुरांची जी निवड आहे मित्रांनो ती शासनामार्फतच केली जायची परंतु हे काही तेव्हा फुल टाईम पद नव्हते आणि जेव्हा हे वनमजूर सेवानिवृत्त व्हायचे किंवा या वनमजुरांची पदोन्नती व्हायची किंवा मृत्यू वगैरे व्हायच्या तेव्हा हे पद रिक्त राहायचे आहे आणि आता पण ते पद रिक्तच आहे हे काही पद भरले जात नव्हते आणि त्यामुळे काय झाले मित्रांनो जी वनमजुरांची जी संख्या आहे ती आता कमी होत असून येणाऱ्या काळामध्ये हे जे वनमजुराचे पद आहे हे संपुष्टात येणार आहे असे जरी असले मित्रांनो तरी वनविभागास वनमजुरांची कायम गरज भासणार आहे आणि यासाठी मित्रांनो सरकारने काय केलं की वनरक्षकासोबत एक सहाय्यक म्हणून एक, एक मदतनीस म्हणून वनसेवक गट डचे हे जे पद आहे तर हे नवीन पद या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेलं आहे आता हे फुल टाईम काम करणार आहेत शासनाचे ते नियमित कर्मचारी असणार आहेत यांना पगार किती दिले जाणार आहे तर बघा मित्रांनो या पदार असणाऱ्या व्यक्तीस केल वननुसार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये इतका पगार दिला जाणार आहे त्यांच्या मूळ वेतन असणार आहे पंधरा हजार रुपये त्यानंतर त्यांना महागाई भत्ता सुद्धा भेटणार आहे हा मूळ वेतनाच्या म्हणजेच पंधरा हजारच्या छेचाळीस टक्के म्हणजेच सहा हजार नऊशे रुपये इतका दिला जाणार आहे घरभाडे भत्ता सुद्धा दिला जाणार आहे आणि तो मूळ वेतनाच्या अठरा टक्के दिला जाणार आहे किंवा मग कमीत कमी छत्तीसशे -कमी रुपये इतका घरभाडे भत्ता दिला जाणार आहे त्याचबरोबर स्थानिक पूरक भत्ता म्हणून नव्वद रुपये दिले जाणार आहेत वाहतूक भत्ता हजार रुपये दिला जाणार आहे आणि कायम प्रवास भत्ता वनरक्षकप्रमाणे यांना पण दीड हजार रुपये दिले जाणार आहेत तर अशा प्रकारे मित्रांनो एका वनशेवकाला महिन्याला अठ्ठावीस हजार नव्वद रुपये इतका पगार दिला जाणार आहे आणि एका वर्षाचा जा जर का आपण विचार केला तर वर्षाला एका वनशेवकाला तीन लाख सदोतीस हजार ऐंशी रुपये इतका पगार दिला जाणार आहे तर आता मित्रांनो महत्त्वाचे म्हणजे हे पद कशा पद्धतीने भरले जाणार या आहे याची निवड प्रक्रिया कशी असणार आहे आणि यासाठी काय शैक्षणिक पात्रता असावी लागणार आहे तर बघा मित्रांनो हे जे पद आहे तर हे पद शंभर टक्के सेवेने भरले जाणार आहे आता सरळ सेवा म्हणजे काय हे तुम्हाला वेगळे शब्द सांगायची गरज नाही याबद्दल तुम्हाला माहिती आहे त्यानंतर बघा मित्रांनो तुम्ही ज्या वनविभागात येता तुम्ही ज्या वनविभागातील रहिवासी रहिवाशी आहात तर त्याच वनविभा वनविभागात तुम्हाला अर्ज करता येणार आहे उदाहरणार्थ समजा तुम्ही नागपूर वनविभागात येता नागपूर वनविभागाचे तुम्ही रहिवाशी आहात तर तुम्हाला फक्त नागपूर वनविभागातच अर्ज करता येणार आहे इतर कोणत्याही वनविभागात तुम्हाला वनसेवक पदाकरता अर्ज करता येणार नाही आणि समजा तुम्ही नाशिक वनविभागातील उमेदवार असाल तर तुम्हाला नाशिक वनविभागातच अर्ज करावा लागणार आहे तुम्हाला नागपूर वनविभागात अर्ज करता येणार नाही किंवा नागपूर वनविभागातील जे उमेदवार आहेत त्यांना नाशिक वनविभागात अर्ज करता येणार नाही तर अशा पद्धतीने तुम्ही ज्या वनविभागातील रहिवाशी आदिवासी तर त्याच वन विभागात तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे मग शैक्षणिक पात्रता काय असावी लागणार आहे तर बघा मित्रांनो यासाठी तुम्ही कमीत कमी दहावी पास असणे आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त बारावीपर्यंत शिकलेल्या उमेदवारांनाच या ठिकाणी अर्ज करता येणार आहे बारावीपेक्षा जास्त शिकलेल्या उमेदवारांना म्हणजे जे जे पदवीधर उमेदवार आहेत तर त्यांना या ठिकाणी अर्ज करता येणार नाही हे या ठिकाणी लक्षात घ्या त्यामागचे कारणसुद्धा त्यांनी सांगितलेले आहे मित्रांनो की जास्तीत जास्त बारावीपर्यंत शिकलेली उमेदवार ही जर का अट ठेवली नाही तर जे उच्च शिक्षित पदवीधर उमेदवार आहेत तर तेच या संधीचा जास्तीत जास्त फायदा घेतील आणि जे कमी शिकलेले उमेदवार आहेत तर त्यांना या ठिकाणी फायदा घेता येणार नाही असे ना त्यांचे म्हणणं आहे आणि म्हणून त्यांनी ही अट ठेवलेली आहे त्यामुळे हे लक्षात ठेवा की तुमचे जे शिक्षण आहे ते कमीत कमी, कमी दहावी पास असणे आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त बारावीपर्यंत शिकलेल्या उमेदवारांनाच या ठिकाणी अर्ज करता येणार आहे त्यानंतर मित्रांनो जे उमेदवार सध्या वनमजूर म्हणून वनविभागामध्ये काम करत आहेत तर त्यांना या ठिकाणी मित्रांनो दहा टक्के आरक्षण देण्यात येणार आहे आणि इतर उमेदवारांना जर का या आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी वनविभागामध्ये कमीत कमी एका वर्षात एकशे ऐंशी दिवस तुटक तुटकरीत्या का असे ना पण कमीत कमी एकशे ऐंशी दिवस काम केलेले असणे आवश्यक आहे आणि कमीत कमी पाच वर्ष काम केलेले असणे आवश्यक आहे तरच अशा उमेदवारांना या ठिकाणी या आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे पुढचा मुद्दा असा आहे मित्रांनो की जे वनरक्षक गटकमधील पद आहे तर त्याची जी पंचवीस टक्के पदं आहेत तर ती वनशेवकामधूनच पदोन्नतीने भरण्यात येणार आहे म्हणजे वनशेवकांचेच प्रमोशन होऊन ते वनरक्षक बनणार आहेत तर अशी पंचवीस टक्के पदे वनरक्षकाची हे पदोन्नतीने भरण्यात येणार आहे त्यामुळे आता वनरक्षकाची जी प पदे भरली जातील मित्रांनो तर त्यांची संख्या कुठेतरी या ठिकाणी कमी होणार आहे कारण काय तर तेच पंचवीस टक्के जे रिक्त जागा आहेत वनशेवकाच्या त्या पदोन्नतीने भरण्यात येणार आहेत आता महत्वाचे म्हणजे काय मित्रांनो की निवड झालेल्या व्यक्तीस या ठिकाणी कोणती कर्तव्य पार पाडावी लागणार आहेत कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागणार आहेत तर बघा मित्रांनो वनसेवक या पदावर निवड झालेल्या उमेदवारांना या ठिकाणी नियत क्षेत्र वनसेवक म्हणून वनरक्षकाचे मदतनीस म्हणून काम करावे लागणार आहे त्यानंतर परिमंडळ वनसेवक म्हणून क्षेत्र सहाय्यकाचे मदतनीस म्हणून काम करावे लागणार आहे त्यानंतर वनपरिक्षेत्र कार्यालयीन मदतनीस म्हणून काम करावे लागणार आहे संरक्षक पथक मदतनीस म्हणून काम करावे लागणार आहे शासकीय कार्यालय तसेच इतर ठिकाणी मदतनीस म्हणून काम करावे लागणार आहे तपासणी नाका मदतनीस म्हणून काम करावे लागणार आहे एकीकृत रोपवाटिका मजूर म्हणून काम करावे लागणार आहे आणि इतर वरिष्ठांनी वेळोवेळी निमून दिलेले इतर शासकीय कामे जे आहेत तर ते या ठिकाणी त्यांना करावे लागणार आहेत तर यापैकी मित्रांनो ज्या कोणत्या पदावर तुमची निवड होईल तर त्या पदाची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या तुम्हाला या ठिकाणी पार पाडाव्या लागणार आहेत तर अशा प्रकारे मित्रांनो महाराष्ट्र शासनामार्फत निर्माण करण्यात आलेल्या या वनसेवक पदाविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे लवकरच मित्रांनो या पदाची जाहिरातसुद्धा येणार आहे त्यामुळे पात्र उमेदवारांनी आत्तापासूनच तयारीला लागा ला जस जा जसे मित्रांनो अपडेट्स येत राहतील भरती या भरतीचे तस तसेच तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवर कळवण्यात येईल त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यापुढील बेलायकन देखील प्रेस करून ठेवा म्हणजेच ते अपडेटची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल ठीक आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इतकेच भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद